भेंडीमध्ये हा सिक्रेट पदार्थ घालून तर पहा. कदाचित यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने भेंडी केली नसेल.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
नेहमीची तीच तीच भेंडी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर नक्कीच या पद्धतीने एकदा भेंडी करून पहा. खूप कमाल चविष्ट होते. त्यासाठी इथे मी भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. भेंडी कट करण्यापूर्वी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून त्यानंतरच कट करायची. तर बघा, इथे मी ही भेंडी रात्रीच कट करून ठेवली होती. सकाळच्या टिफिनसाठी जर तुम्हाला भेंडी करायची असेल तर आदल्या रात्रीच स्वच्छ धुवून पुसून ती कट करून फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे सकाळी अगदी पटकनी फोडणी करता येते. आणि आपण नेहमीची तीच तीच फोडणी या भेंडीला देऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो खायलासुद्धा. तर नक्की या पद्धतीने हा सिक्रेट पदार्थ वापरून पहा. बघा, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालायचं गरजेनुसार. भेंडीला खूप जास्त तेलाची गरज पडत नाही. इथे मी एक पळीभर तेल फक्त घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची, नंतर जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. त्यानंतरनं भरपूर असा कढीपत्ता घालायचा. बघा, कढीपत्तासुद्धा तेलावरती छान असा तडतडला गेला की यामध्ये लगेचच भरपूर लसूण घालून घेऊया आणि लसूणसुद्धा थोडा वेळ तेलावरती परतवून घेऊया, म्हणजे लसूण हा खायला खूप छान लागतो भेंडीतला. त्यानंतर यात मी अगदी थोडंसं हिंग घालणार आहे. हिंग आवर्जून घाला, हिंगामुळे सुद्धा भेंडी खूप छान लागते. बघा, आता इथे मी हिंग घालून काही सेकंद परतून घेतलं. त्यानंतर लगेचच बारीक कट केलेली हिरवी मिरची घातली. तुमच्या घरात जर वृद्ध माणसं असतील किंवा लहान मुलं असतील तर तुम्ही ही मिरची मोठ्या आकारात कट करून घातली तरीसुद्धा चालणार आहे. बघा, मिरची आपण छान परतून घेऊया, म्हणजे ती भेंडीमध्ये खायला खूप छान लागते. इथे मी जवळपास 1 ते 1.5 मिनटं मिरची छान परतून घेतली. त्यानंतरनं यामध्ये अगदी बारीक कट केलेला टोमॅटो ॲड केला. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता. बिया काढून हा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतवून घेतला. पहा, अशा पद्धतीने टोमॅटो भेंडीमध्ये आवर्जून घाला, त्यामुळे भेंडी खायला खूप छान लागते. मुळात भेंडीची चव थोडी अशी गिळगिळी असते, त्यामुळे शक्यतो बऱ्याच जणांना भेंडी आवडत नाही, पण या पद्धतीने केली ना तर खरंच सगळे आवडीने खातील. थोडीशी हळद घालून घेतली आणि पुन्हा हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घेतलं. आपल्याला अजूनही सिक्रेट पदार्थ घालायचा बाकी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे.
आता आपण मीठ घातल्यानंतर लगेचच ही कट केलेली भेंडी घालून घेऊया. इथे मी भेंडी गोल आकार अशा पद्धतीने कट केलेली आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हीच भेंडी उभीसुद्धा कट करू शकता. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित भेंडीला लागले गेले पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे छान हलवून घेते. भेंडी शिजल्यानंतर थोडी कमी होते. तर बघा, इथे मी सर्व छान मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं वाफ काढून घेऊया. तर इथे 1-2 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. बघा, भेंडी जवळपास शिजत आलेली आहे आपली. आता ही छान अशी मिक्स करून घेते मी अशा पद्धतीने. संपूर्ण भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची. भेंडीला थोडी जर तार वाटत असेल ना तर त्यामध्ये कोणताही आंबट पदार्थ घालायचा. इथे मी कोकम घालतीये. तुम्ही कोकमऐवजी चिंच किंवा लिंबाचा वापरसुद्धा करू शकता. हा सुद्धा आपला सिक्रेट पदार्थ नाही आहे, सिक्रेट पदार्थ आपण पुढे ॲड करणार आहोत. तर बघा, इथे मी पुन्हा 1 ते 1.5 मिनटं भेंडी अशा पद्धतीने छान अशी परतून घेते. 1-1.5 मिनटं झालेलं आहे, भेंडीची तारसुद्धा गेलेली आहे. आता आपण यामध्ये सिक्रेट जिन्नस घालून घेऊया, तो म्हणजे मॅगी मसाला. मॅगी मसाल्यामुळे या भेंडीला खूप छान चटपटीत अशी टेस्ट येते आणि भेंडी खायलासुद्धा खूप छान लागते. ज्यांना भेंडी आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील, 1-2 चपात्या जास्तीच्याच खातील. त्यामुळे नक्की एकदा अशा पद्धतीने भेंडी तुम्ही करून पहा. बघा, मॅगी मसाला घातल्यानंतर ना आपल्याला ही भेंडी छान मिक्स करून घ्यायची आहे. भेंडी कधीही ओव्हरकुक करायची नाही आणि कच्चीसुद्धा ठेवायची नाही, अगदी परफेक्ट अशी शिजवायची. आणि ज्यावेळेस आपण यामध्ये चिंच किंवा कोकम घालतो किंवा लिंबाचा रस घालतो ना, त्यानंतर झाकण न ठेवताच ही भेंडी छान अशी शिजवून घ्यायची. पहा, अगदी मस्त भेंडी शिजली गेली आहे. टिफिनसाठी किती छान आहे, दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतीये. यामध्ये टोमॅटो घातल्यामुळे ना याचा रंग खूप छान येतो. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया आणि छान अशी ही भेंडी मिक्स करून घेऊया. तर माझी आजची ही भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्लीज जाता जाता एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल किंवा जुने असाल पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सोबतचं बेलायकन प्रेस करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.